नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच शुभ सकाळ. आपला दिवस आनंद जावो. तर मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडते अतुल बाबा केसरी वडगाव हवेली या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो, 1 नंबरला बक्षीस असणार आहे 3 लाख, 2 नंबरला असणार आहे 2 लाख, तर 3 नंबरला असणार आहे 1.5 लाख, 4 नंबरला असणार आहे 1 लाख. असं हे लाखात लाखात बक्षीस असणार आहे. भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदान मित्रांनो मोठमोठे महारथी आपल्याला पाहायला मिळतीलच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. या मैदानासाठी बकासुर, लखन, कॉकटेल, पिस्टन असे मोठमोठे महारथी पळताना दिसतील. पण सर्वच विठ्ठलांना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल की विठ्ठल नानांचा तेजा या मैदानासाठी पाहताना दिसणार का? तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजासुद्धा या मैदानासाठी 100% पाहताना दिसणार आहे. मग सर्वांनाच प्रश्न पडला असेल की विठ्ठलानांच्या तेजाचा नक्की पायरा कोण? तर मित्रांनो, तेजासोबत आपल्याला छत्रपती संभाजीनगरचाच आझाद पाहताना पाहायला मिळू शकतो. आणि जरी आझाद नसेल तर तेजासोबत आपल्याला गाजा 4x4 हा पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजासोबत नक्की कोण असेल हे कमेंट करून नक्की सांगा. किंवा तुम्हाला कोण वाटतंय की तेजासोबत असायला हवा हे देखील कमेंट करून नक्की सांगा. तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.